भरली मिरची बघू शकता, खूप कमी साहित्यापासून बनवली आहे आणि खूप कमी तेलातच बनवली आहे आणि खायला खरंच खूप मस्त झाली आहे. 5 ते 7 मिनिटात बनवून तयार होते. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला रेसिपी बघूया. इथे मी एक मीडियम साईजचा कांदा घेतला आहे. हा कांदा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, म्हणजे जास्त भाजायचा नाही, हलकासा भाजून घ्यायचा आहे. आणि त्याच्यासोबतच लसूण आणि अद्रक पण भाजून घ्यायचे आहे. आणि हे सगळं कमी गॅसवरच भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान भाजल्या जाते. आता हे सगळं कांदा लसूण साईडला करूया आणि शेंगदाणे पण छान व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पण आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचे आहेत आणि त्याच्यासोबत थोडंसं जिरं घेतलं आहे, जिरं सुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. मी इथे कोणतेही जास्त मसाले न वापरता बनवत आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे, बघू शकता, आणि थंड करून घ्यायचं आहे. थंड करून घेतलं आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे. याच्यामध्ये थोडंसं अर्धा चमच मी लाल तिखट टाकलं आहे, थोडीशी किचन किंग मसाला पण टाकला आहे आणि थोडंसं कांदा लसूण मसाला टाकला आहे आणि थोडंसं मीठ पण टाकायचं आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही. आणि सगळं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. आता मी 4-5 मिरच्या घेतल्या आहेत. ही मिरच्या आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आधी स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि म्हणजे व्यवस्थित नंतर कॉटनच्या कपड्यांनी छान पुसून घ्यायच्या आहेत. तर हे बघू शकता, एका मिरचीचे 2 भाग करायचे आहेत आणि एक अर्धी मिरची आहे ना, ते छान आतमधून आपल्याला कट करून घ्यायची आहे. मी इथं देठासहित मिरच्या वापरत आहे. तुम्हाला जर देठा आवडत नसेल तर तुम्ही काढून सुद्धा वापरू शकता. आता हे मिरचीचं आतलं आहे ना, हे खूप तिखट असते. जर तुम्ही जास्त तिखट खात नसाल तर ते सगळे बिया काढू शकता. मी तसंच वापरत आहे. आम्ही तिखट झणझणीत खातो म्हणजे मी तशाच मिरच्या ठेवत आहे. जर तुम्ही कमी तिखट असाल तर खरंच मिरच्या त्या बिया सगळ्या काढूनच मगच वापरा, नाही तर मिरची खूप तिखट होते. आता हे आपलं वाटण पण तयार आहे, सगळं बघू शकता. जास्त मी बारीक नाही केलेलं, थोडंसं अर्धं कच्चं ठेवलेलं आहे. आता हे आपण एक एक करून मिरचीमध्ये छान भरून घेऊया. माझ्या रेसिपीज खरंच खूप सोप्या असतात, तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या रेसिपी लाईक पण करत नाही, तुम्ही लाईक करत जा माझ्या रेसिपीला. जर आवडलं तरच लाईक करा, नाही आवडलं तर नाही लाईक केलं तरी चालेल. तर बघू शकता, आता हे मसाला आपल्याला छान व्यवस्थित भरून घ्यायचा आहे मिरचीमध्ये. छान असं दाबून दाबून भरायचं आहे, म्हणजे मसाला बाहेर नाही येणार. बघू शकता, ह्या पद्धतीने आपल्याला मसाला मिरच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. हे सगळा मसाला मिरच्यामध्ये भरून झालेला आहे. तर आता आपण मिरच्या फ्राय करायला घेऊया. आणि थोडासा मसाला उरला आहे, बघू शकता. तर हे चपातीसोबत खाऊ शकता, छान लागतंय. तर आता मी गॅसवर तवा ठेवला आहे, तवा छान गरम झालेला आहे. आता इथे मी अर्धा चम्मच तेल वापरत आहे, जास्त तेल वापरत नाहीये. आणि तेल ना आपल्याला सगळीकडे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल, मसाला किंवा मिरच्या तव्याला चिटकणार नाही. बघू शकता या पद्धतीनं. आता एक एक मिरची आपल्याला ह्या तेलामध्ये सोडायची आहे. दमाने सोडायचं, कारण काय होतं बऱ्याच जण तेल असं उडतात आणि ते मसाला पण बाहेर उडतो जरासा, म्हणून हळू दमाने हे करा. तर बघू शकता ह्या पद्धतीने सगळ्या मिरच्या मी तेलामध्ये टाकल्या आहेत आणि लगेच आपल्याला झाकून ठेवायचं आहे.
एक मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे आणि पुन्हा एकदा <clears throat> बघून घ्यायचं आहे, कारण मिरच्या कधी कधी करपू शकतात आणि कमी गॅसवरच केला आहे मी. आता ही मिरची सगळ्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा एक मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि मग 2 मिनिटं झाले ना, मग नंतर गॅस बंद करायचा आहे आणि तवा गॅस बंद झाला ना, 10 मिनिटं तसंच झाकून मिरच्या ठेवायच्या आहेत. मिरच्या म्हणजे सॉफ्ट होतात आणि शिजतात पण मस्तपैकी. तर बघू शकता, आता तवा पण थंड झालेला आहे. गॅस मी आधीच बंद केला. तवा थंड झालेला आहे, मिरच्या पण तयार झालेल्या आहेत. बघू शकता, मिरची फ्राय किंवा भरली मिरची पण म्हणू शकता. बघा, दिसायला पण खूप मस्त झालेली आहे आणि खायला तर खरंच खूप भारी लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मसाला याच्यातला थोडा पण बाहेर नाही आलेला आणि थोडी पण असं तेलकट झालेली नाहीये, बघू शकता. आणि तुम्ही टिफिनवर वगैरे देऊ शकता. आता ही आपली भरली मिरची तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay, bye.